मानवता प्रतिष्ठान आयोजित भव्य वक्तृत्व स्पर्धा व आदर्श शिक्षक सन्मान सोहळा झाला दिमाखात संपन्न. प्रशांती सभागृह, स्वतंत्र सैनिक किसनबाबा विद्यामंदिर, धसई येथे मानवता प्रतिष्ठान या संस्थेकडून भव्य अशा वक्तृत्व स्पर्धेचे व आदर्श शिक्षक सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भरत पवार सर, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर कैलास महाराज निचिते सर, विजयकुमार देसले सर, माननीय डॉक्टर रामचंद्र देसले सर, माननीय मनोहर पवार सर, बाळकृष्ण इसामे सर, आनंद सर, भरत निचिते सर, माननीय केशव करण सर, उपसरपंच माननीय अनिल विशे, ग्रामसदस्य सुजाता फरडे, ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्राथमिक फेरीमधून निवड झालेल्या 15 स्पर्धकांमधून वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षण एकनाथ देसले सर व ॲडव्होकेट सागर वाकळे सर यांनी केले. यावेळी भविष्यातील पिढी घडविणारे आदर्श शिक्षक यांना मानवता प्रतिष्ठानकडून सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर आपल्या मेहनतीच्या जोरावर धावण्याच्या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादित केलेल्या कुमार प्रणय दिलीप फरडे याला युवा क्रीडारत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मानवता प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसाद फरडे, आभार प्रदर्शन योगेश विशे, तर सूत्रसंचालन नितीन हेरे, नितीन पडवळ, रिकी खाडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मानवता प्रतिष्ठानच्या सर्वच सदस्यांनी अथक मेहनत घेतली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
होते. कारण जन्मतःच ती माती त्याच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. अरे, कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जयजयकार सगळीकडे घुमतो आहे? इथल्या लोकांना तर सोडा, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तरी ते सांगतील, रुद्राचा अवतार तो, वाघाचा ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
कारण हे नाव ऐकताच अंगावरचे शहारे उभे राहतात. शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठे. कुणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एकच शिवबा. मराठा वन मॅन शूर, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवलेच नसते, सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि खरंच शिवछत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते ना, तर ह्या हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे
प्रगती झाली हे बोलणे फार सोपे आहे हो, पण जेव्हा खऱ्या अर्थाने हीच मुलगी प्रगतीपथावर आपले पाऊल पुढे टाकत असते, तेव्हा कधी कधी हा समाजच तिच्या प्रगतीतला अडचण बनतो का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियावर स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाच्या, अत्याचाराच्या बातम्या ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या की मन अगदी सुन्न होते आणि मग प्रश्न निर्माण होतो की खरंच आजची स्त्री सुरक्षित आहे का? जन्मतः माझे आयुष्य एका चौकटीत आखून दिलेले असते. मुलीची जात खूप नाजूक असते. लोकांच्या नजरा चांगल्या नाहीत ग बाई. वेळेत घरी येत जा ग. तुला काय आवडेल ह्यापेक्षा समाजाला काय आवडेल याचा विचार करत जा. याच वाक्यांच्या चौकटीत एक स्त्री आपले जीवन
वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हत्यारांच्या धाकाशिवाय तिथल्या माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांना मानाचा मुजरा. आयुष्यातील सर्व क्षण लक्षात राहतात असं नाही, आयुष्यातील सर्व क्षण लक्षात राहतात असं नाही. काही क्षण विसरून म्हणता विसरता येत नाही. 16व्या शतकात गडगडाट झाला, सगळे चौफुली वाजू लागले. एका बळीच्या सह्याद्रीच्या काळ्या कमालात दुमदुमली. अरे, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. एक अभिमानाची गोष्ट सांगू. एक बेकरी रोहेच्या कार्यालयातील महाराजांच्या एका अधिकाऱ्याला प्रश्न विचारतो, महाराज हे सगळं करताय, पण महाराजांचं ध्येय काय, महाराजांची महत्वाकांक्षा काय, महाराजांची स्वप्न काय? तेव्हा रोह्याच्या कार्यातील तो महाराजांचा अधिकारी सांगतोय, आमच्या महाराजांचं ध्येय, आमच्या महाराजांचं स्वप्न, आमच्या महाराजांची महत्वाकांक्षा सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत, भारताच्या महाराष्ट्रापासून तसा पेशावरपर्यंत अखंड साम्राज्य उभं करायचं. आणि या साम्राज्यामध्ये राहत आहोत. तो महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र कष्टकरी शेतकऱ्यांचा, 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्तावरही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा वारसा हा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षराने इतिहास
छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाराचा सन्मान, तो त्या उगवता सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासन श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटराच्या धाकावर मी अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारे वाघ पाहिले, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटराच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ पाहिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, आपण महाराष्ट्रात राहतो, तो महाराष्ट्र म्हणजे काय? तर तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायाच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, 105 हुतात्म्याच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताने घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रात 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी. सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनामध्ये ठासून भरलेली आहे आणि त्यातलाच एक प्रसंग
मी इंग्लिश स्कूल पडोलपाडा विद्यालयातील विद्यार्थिनी. स्त्रियांना काय हवे, रक्षण की आरक्षण, याविषयी माझ्या मनातील उद्गार व्यक्त करण्यासाठी मी इथे उभी आहे. पुरुषांच्या बरोबरीने विविध क्षेत्रात महिला सुद्धा नावलौकिक मिळवत आहेत, मात्र आजही त्यांना सर्व ठिकाणी दुय्यम वागणूकच दिली जात असल्याचे समोर येते. सर्व बाजूंचा विचार करून संसदेत महिला आरक्षणाला मंजुरी देण्यात आली. मागील अनेक वर्षांपासून स्वतःच्या स्वतंत्र अस्तित्वासाठी झुंजणाऱ्या महिलांना आरक्षण तर मिळाले, परंतु त्यांच्या संरक्षणाचे काय, हा मुद्दा आता ऐरणीवर आला आहे. वांद्रे येथील ऍसिडचा हल्ला असो किंवा शक्तिमिल कंपाऊंडमध्ये छायाचित्रकार तरुणीवर झालेला अमानुष बलात्कार असो, अशा या घटनांमुळे मुंबई शहराला हादरून सोडले होते. महिला अत्याचाराविरोधी अनेक कायदे अस्तित्वात असताना सुद्धा त्यांच्यावर योग्य पद्धतीने अंमलबजावणी होताना दिसत नाही. कायद्यांचा धाक कोणालाही राहिला नसल्याने महिलांवरील होणाऱ्या अन्याय अत्याचारात वाढ होत आहे. स्त्री पुरुष समानतेचा आव वाटणाऱ्या या भारत देशात महिलांना राजकीयदृष्ट्या सबल करण्याचे प्रामाणिक प्रयत्न होताना का दिसत नाही? भर रस्त्यात, रेल्वेत, कामाच्या ठिकाणी महिलांवरील होणाऱ्या अत्याचारात वाढ होत आहे. यातील काही घटना उजेडात येतात, पण काही घटना कधीच समोर येत नाही. एखादी स्त्री न्याय मिळावा या आशेने जर न्यायालयाचा उंबरठा चढली तरी तिच्या पदरात नेहमी निराशाच पडते. मग अशा परिस्थितीत ती हतबल महिला काय करत असेल याचा विचार कोणी केला आहे? आज राज्यात आरक्षणाचा मुद्दा किती पेटतो आहे हे आता वेगळे सांगायची गरजच राहिली नाही. सोशल मीडिया असो, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सगळीकडे आरक्षणाचाच मुद्दा गाजतोय, चर्चेला येतोय. अशा या परिस्थितीत महिलांना लोकसभा विधानसभामध्ये प्रतिनिधित्व मिळण्यासाठी मिळण्याचा कायदा पास होतो, याचा महिला म्हणून आम्हाला किती मोठा आनंद असायला हवा ना. पण खरं सांगू का, याचा आम्हाला मुळीच आनंद होत नाही. तुम्ही आम्हाला आरक्षण तर दिले हो, पण आमच्या संरक्षणाचे काय? खरंच आम्ही सुरक्षित आहोत किंवा आम्हाला आरक्षण दिले म्हणून आम्ही सुरक्षित राहणार आहोत? आरक्षण दिले म्हणून ढोल वाजवून घेणारे आम्ही सुरक्षित राहू असे छातीवर हात ठेवून सांगतील. खरं तर आरक्षण कोणाला नको आहे? आरक्षण मिळाले म्हणून आम्ही सुरक्षित राहणारच नाहीये. तुम्ही आम्हाला संरक्षण द्या, तुम्ही आम्हाला संरक्षण द्या. आरक्षण हे कोणाला नको आहे, पण त्यापेक्षाही जास्त सुरक्षितता आमची ही आम्हाला आता महत्वाची वाटतीये. आणि दुर्दैवाने तीच तर आता धोक्यात आली आहे. खोटं वाटत असेल तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडून प्रलंबित असणाऱ्या प्रकरणांबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. राजकीय कार्यकर्ते जितेंद्र घाटगे यांनी माहिती अधिकाराअंतर्गत याचना दाखल केली होती. त्यांच्या उत्तरादाखल मिळालेल्या माहितीवरून असं दिसून आलं आहे की गेल्या काही वर्षात बेपत्ता महिलांचं प्रमाण वाढलं असून ऑफिसमध्ये होणाऱ्या छळाच्या प्रकरणात 139%, बलात्कारांच्या प्रकरणात 217% वाढ झाली आहे. यामुळे महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडून प्रलंबित प्रकरणांच्या प्रकारात 140% वाढ होतीये, तर नोकरीच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या छळांच्या प्रकरणात सातत्याने वाढ होतीये. माहिती अधिकारात महिलांवरील होणाऱ्या अन्याय, अत्याचार, शोषणाचे प्रमाण वाढले असून राज्य महिला आयोगाचे अध्यक्षपद हे त्यातील तज्ज्ञ किंवा निवृत्त न्यायाधीश असू शकत नाहीत का, हा माझा सवाल आहे. माहिती अधिकारात महिलांवरील होणारे अन्याय, अत्याचार, शोषणाचे आकडे महिला आयोगाकडून मिळालेल्या आकडेवारीवरून धक्कादायक स्वरूपाचे आहेत. मी तर म्हणते याही पलीकडे होणारे गुन्हे घडले आहेत, घडले असतील किंवा घडले आहेतही, मग तुम्हीच सांगा आम्हाला नक्की काय हवे? रक्षण हवे की आरक्षण हवे? दिल्लीची निर्भया तुम्हाला माहीत असेलच. काय झाले हो तिच्या बाबतीत? मिळाला का तिला न्याय? इतके असताना देशाच्या जागतिक पातळीवर नाव रोशन करणाऱ्या कुस्तीपटू, महिला खेळाडू त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचारात न्याय मागण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी बसल्या होत्या ना, मिळाला का त्यांना न्याय? काय अवस्था करून ठेवली हो त्यांची? त्यांच्यावर अन्याय करणारे कोण होते हो? देशात जगत देशाची उंची वाढली म्हणून घोळपिटले जात असतील, पण तुमच्याच देशात तुमची आई, बहीण, बायको, मुलगी सुरक्षित नाही त्याचे काय? आम्ही महिलांनी संधी मिळाले त्याचे सोने केले. राज्यासाठी, देशासाठी, कुटुंबासाठी सारे काही केले, पण जेव्हा आमच्यावर अन्याय अत्याचार होतो तेव्हा तुम्ही कुठे असता? आम्हाला आरक्षण मिळाले त्यातही आम्ही क्रांती करू, पण त्याआधी आम्हाला संरक्षण द्या. त्या मग बघा, नारी शक्ती राज्याच्या देशाच्या विकासासाठी कशी अग्रस्थानी राहते ती. समस्त महिलांच्या वतीने आम्हा सर्व जिजाऊंच्या लेकीकडून माझी शासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आधी आम्हाला संरक्षण द्या, संरक्षण द्या, संरक्षण द्या आणि मगच आरक्षण द्या. धन्यवाद. नारी शक्तीचा विजय असो.